नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जिल्हा परिषद अंतर्गत ज्या सेस योजना सुरू आहे यांच्यामध्ये लाभार्थ्यांना सहभाग घ्यायचा आहे. अशा लाभार्थ्यांना लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्या, कारण शासनामार्फतची डेडलाईन आता म्हणजेच की लास्ट डेट 15 जुलै तारीख जी ठरलेली आहे, याच्यानंतर कोणत्याही प्रकारची मुदतवाढ शासनामार्फत दिली जाणार नाही. ज्यांच्यामुळे या वार्षिक सेस योजनेच्या आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपली वेळेत कागदपत्र तयार करून आपल्या जवळच्या कोणत्याही CC सेटवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्यायचा आहे, सहभाग घ्यायचा आहे. या सेस योजना अंतर्गत आपल्याला कबड म्हणजेच की कबडा कबडी, पाईपलाईन, ट्रॅक्टर, अवजारे, शिलाई मशीन, मोटर, पिठाची चक्की व गाई म्हशी व म्हैस वगैरे, शेळी, एक बोकड, अपंगांसाठी 3 चाकी स्कूटर व 3 चाकी सायकल, अपंग लाभार्थी जर 12वी सायन्स असतील तर त्यांना लॅपटॉप, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या त्यासाठी सायकलीचं वाटप, ताडपत्री अशा विविध भरपूर योजना आहेत ज्यामध्ये आपण सहभाग घेऊन सेस योजनेचा अनुदानातील स्वरूपाची वस्तूची खरेदी करू शकणार आहेत. यासाठी शासनाकडून 50% अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजेच की ज्यामुळे आपल्याला अजून 8 दिवस आहे जे लाभार्थी या सेसमध्ये योजनेमध्ये सहभाग घेऊ शकणार आहे. अशा स्वरूपात वस्तू खरेदी करणार आहे असाल तो ऑनलाईन पद्धतीने लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे, याचा सहभाग नोंदवायचा आहे. चालू घडलेली एक अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणून मी सध्या व्हिडिओ बनवलेला आहे. जिल्हा परिषद अंतर्गत या सेस योजना तुमच्या जिल्ह्यांमध्ये चालू आहे का, तुमच्या जिल्ह्यांमध्ये सेस योजनांची तारीख वाढ करून देण्यात आलेली आहे का, हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या पंचायत समितीमध्ये जाऊन याबद्दलची चौकशी करू शकता किंवा आपल्या ZP मध्ये जाऊन, जिल्हा परिषदेमध्ये जाऊन संबंधित विभागाअंतर्गत आपल्या चौकशी करू शकतात. कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग, समाज कल्याण विभाग, महिला व बाल विकास कल्याण विभाग अशा कोणत्याही विभागाच्या जाऊन सेस योजनेचा आपण चौकशी करू शकणार आहात व त्या ठिकाणी योजनेअंतर्गत सविस्तर माहिती जाणून घेऊ शकणार आहात. अतिशय महत्त्वाचा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.